नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. आज मी बनवणार आहे चमचमीत पिठलं आणि भाकरी. तर बघूयात आपण पिठलं कसं बनवायचं. पिठलं तर बनवतात सर्वजणच, पण आज मी वेगळ्या पद्धतीत बनवणार आहे. कढई ठेवले गरम करायला, त्यात आपण टाकणार आहोत 2 चमच तेल. गरम गरम पिठलं आणि भाकरी खूप छान लागतं, किंवा शिळ्या भाकरीसोबत पण छान लागतं पिठलं. तेल गरम झालंय आपलं, त्यात आपण टाकणार आहोत थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, थोडा कढीपत्ता. सोबतच मी पाणी गरम करायला ठेवलंय. मोहऱ्या चांगल्या कडकडल्या की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा एक मीडियम साईजचा. कांदा गुलाबी करून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाहीये. कांदा गुलाबी झाला तर यात आपण मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. यात मिरची, लसूण वाटून घेतलेला आहे मी आणि मीठ. आपल्याला तिखट किती लागते त्याप्रमाणे आपण टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोड्या 2 मिरच्या मी कापून पण घेतलेल्या आहेत, त्या पण टाकून घ्यायच्या. यातच आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, अर्धा चमच, चवीनुसार मीठ, आता यातच आपण बेसन टाकून घेणार आहोत. 2 मोठे चमच आपण बेसन टाकणार आहोत. तर यामध्ये आपण बेसन टाकून घेतले 2 मोठे चमच. तर याला असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला कमी आचेवर, तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान बनतं अशा पद्धतीनं, एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला आज सरप्राईज आहे खूप मोठा, आणि ते पण यूट्यूबमुळे झालेलं आहे. तर मी आज लवकरच तुम्हाला सरप्राईज देणार आहे दिवसभरामध्ये. तर thank you YouTube, खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. आज खूप मोठा सरप्राईज देणार आहे मी सर्वांना. आज माझ्या यूट्यूबची पहिली कमाई मी दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे तुम्हाला. तर <laughs> आमचे भैया सांगत आहेत हा सगळ्याला सांग, पण सगळ्याला सांगायचंच आहे. तर अशा प्रकारे आपण बेसन हलवून घेतले, पूर्ण मसाला मिक्स केलेला आहे. तर यातच आपण टाकणार आहोत आता हे केलेलं गरम पाणी. हळूहळू टाकायचे, ह्याच्यात गाठी पडतील, सारखं फेटत राहायचे असं. खूप छान लागतं बेसन. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. माझ्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद देताय, खूप छान वाटतं आणि कमेंट पण खूप छान छान करता, मला खूप आनंद होतो. असेच मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे पिठलं चांगलं फेटून घ्यायचे, हलवून घ्यायचे.
बघू शकता किती सुंदर असं झालेलं आहे पिठलं आपलं रेडी. हे पहा, खूप छान झाले. आपल्याला अजून पातळ करायचं असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही, तुमच्या हिशोबाने करू शकता. थोडंसं पाणी टाकून अजून थोडं हे करते मी पातळ. आपलं पिठलं रेडी आहे. त्याचबरोबर आपण यात टाकणार आहोत कोथिंबीर सजावटीला आणि थोडंसं आपण टाकणार आहोत कसुरी मेथी, याने पण खूप स्वाद येतो छान. तर आपलं पिठलं रेडी आहे. तर या खायला लवकर सकाळी सकाळी नाश्त्याला बनवले मी. नाश्त्याला कोण खात नाही, पण आज मुलाला पाहिजे होतं खायला, त्याला खूप आवडतं पिठलं. खूप सुंदर झाले, बघू शकता.